आज मी अशा गोष्टीबद्दल बोलणार आहे जी प्रत्येक आले शेतकऱ्याला माहिती असलीच पाहिजे. तापी बायो फर्टिलायझरचे महाफर्ट हे असे बायो फर्टिलायझर आहे जे मुळांच्या वाढीस चालना देते, पाण्याचा समतोल राखते आणि तुमच्या झाडांना निरोगी चमक देते. मी तुम्हाला समजावतो. सर्वात आधी मजबूत स्टंप, जोमदार मुळे, रुंद पान, म्हणजे तुमच्या आलेच्या झाडांनी मातीमधून जास्त पोषकद्रव्ये आणि पाणी शोषणे. याचा अर्थ सुरक्षित वाढ, कमी ताण. दुसरे, कंदातील पाण्याचा समतोल. महाफर्ट तुमच्या झाडांना दुष्काळ आणि मुसळधार पाऊस दोन्हीशी सामना करण्यात मदत करते. त्यामुळे ती पूर्ण हंगामभर निरोगी राहतात. आणि क्वालिटीला विसरू नका. निरोगी चमकदार आले कोणाला नको आहे? हे फर्टिलायझर तुमच्या झाडांना पोषक द्रव्ये अधिक चांगल्या प्रकारे शोषू देते आणि ते लहान कोवळ्या कोंबांना पोषण देते, जेव्हा त्यांना त्याची सर्वाधिक गरज असते. फक्त लक्षात ठेवा, 5 डोस उत्पन्न भरघोस महाफर्ट आपल्या शेतात ठिबक सिंचनातून द्या. वालुकामय जमिनीत लागवडीच्या 30 दिवसांनी, तर चिकट जमिनीसाठी दर 35 दिवसांनी. चांगल्या निकालांसाठी 4 ते 5 डोस हंगामापर्यंत वापरा. महाफर्ट पर्यावरणासाठी सुरक्षित आहे आणि तुमच्या मातीची सुपीकता वाढवते त्यात असलेल्या उपयुक्त सूक्ष्मजीवांमुळे. ते वापरून बघा आणि यावर्षी तुमची आले पिके टवटवीत व तंदुरुस्त पहा.